नमस्कार, मी धनंजय सानप, the Agrowon शोमध्ये तुमचं स्वागत. संसदेच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या पहिल्या टप्प्यातलं कामकाज आज म्हणजे 13 फेब्रुवारी रोजी संपलं असं जाहीर करण्यात आलं. त्यानंतर आता 9 मार्च रोजी म्हणजेच पुढच्या महिन्यात 9 तारखेला या अर्थसंकल्पीय कामकाजाचा दुसरा टप्पा हा सुरू होईल अशा प्रकारची ही घोषणा आज दोन्ही सभागृहामध्ये करण्यात आली. आता या पहिल्या टप्प्यामध्ये जर का आपण बघितलं तर माजी लष्कर प्रमुख एम. एम. नरवणे यांच्या अप्रकाशित आत्मचरित्रातील काही भाग वाचून दाखवण्यावरून विरोधक आणि सत्ताधारी एकमेकांना भिडल्याचं पाहायला मिळालं. त्यासोबतच भारत अमेरिका यांच्यातला प्रस्तावित व्यापार करार हा सुद्धा चर्चेचा मुद्दा ठरला आणि याच मुद्द्यावरून आता राजकारण अधिक तापण्याची शक्यता सुद्धा आणि चिन्हसुद्धा दिसू लागलेली आहेत. भारत आणि अमेरिका यांच्यातील प्रस्तावित व्यापार करार शेतकऱ्यांचं कंबरडं मोडेल अशा प्रकारची भीती ही सातत्यानं विरोधी पक्षाकडनं व्यक्त केली जाते, विशेषतः काँग्रेसकडून त्यावरती भर दिला जातोय. आणि याच पार्श्वभूमीवरती आज म्हणजेच 13 फेब्रुवारी रोजी शेतकरी नेत्यांची भेट लोकसभा विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी घेतली. या भेटीमध्ये नेमकी काय चर्चा झाली, त्यासोबतच भारत आणि अमेरिका यांच्यातल्या व्यापार करारावरून मोठ्या प्रमाणात आंदोलन उभारण्याची गरज असल्याचं या बैठकीत का सांगण्यात आलं, त्यासोबतच या बैठकीचा नेमका उद्देश काय होता, सगळं काही जाणून घेणार आहोत. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर भारत आणि अमेरिका यांच्यातला व्यापार करार हा भारतीय शेतकऱ्यांचं कंबरडं मोडेल अशा प्रकारची भीती ही विरोधकांकडून निर्माण केली जाते आणि दुसरीकडे केंद्र सरकार मात्र या व्यापार करारामुळे मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांचा फायदा होईल, त्यासोबतच सूक्ष्म, मध्यम, लघु उद्योगांना सुद्धा मोठ्या प्रमाणात बळकटी मिळेल अशा प्रकारचा दावा करत आहे आणि यामध्ये शेतकऱ्यांचं हित हे संरक्षित करण्यात आल्याचा दावाही केंद्रीय कृषी मंत्री आणि केंद्रीय वाणिज्य मंत्री सातत्यानं करताना आपल्याला पाहायला मिळत आहे. पण विरोधकांनी मात्र याच मुद्द्यावरनं मोठ्या प्रमाणात आंदोलन करण्याची तयारी सुरू केलेली आहे. आता याच पार्श्वभूमीवरती शेतकरी नेत्यांची भेट आज लोकसभा विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी घेतली. ही भेट कुठे झाली तर संसदेच्या परिसरामध्ये. या भेटीमध्ये विविध शेतकरी संघटनांचे नेते हे हजर होते आणि त्यांनी राहुल गांधी यांच्यासोबत चर्चा केली. आता राहुल गांधी यांच्यासोबत शेतकरी नेत्यांनी आत्ता चर्चा का केली, त्याचं कारण म्हणजे राहुल गांधी यांनी बुधवारी लोकसभेमध्ये अर्थसंकल्पीय भाषणामध्ये पंतप्रधान Narendra Modi आणि केंद्र सरकारवरती जोरदार निशाणा साधत गहिरी टीका केलेली होती आणि यामुळेच आता राहुल गांधी यांच्यावरती संसदेचं जे काही कामकाज आहे त्याचे नियम हे भंग केल्याची कारवाई होऊ शकते अशा प्रकारची शक्यता अधिक व्यक्त केली जाते आणि त्याच पार्श्वभूमीवरती शेतकरी नेत्यांची बैठक आणि भेट ही महत्त्वाची ठरली. शेतकरी नेत्यांनी असं सांगितलं की भारतात जी काही आयातीसाठी मोकळीक दिलेली आहे अमेरिकन शेतमालासाठी, त्यामुळे प्रामुख्यानं जर का बघितलं तर मका असेल, सोयाबीन असेल, कापूस असेल, त्यासोबतच फळपिकं असतील आणि सुकामेवा असेल, या उत्पादक शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात त्याचा फटका बसेल आणि त्यांच्या उत्पन्नावरती गंभीर प्रकारचे परिणाम हे आपल्याला उमटल्याचं पाहायला मिळेल आणि त्या पद्धतीची भीतीसुद्धा शेतकरी नेत्यांनी या बैठकीमध्ये राहुल गांधी यांच्यासमोर बोलून दाखवली. त्यासोबतच भारत आणि अमेरिका यांच्यातील प्रस्तावित व्यापार कराराच्या पार्श्वभूमीवरती देशभरात एक मोठं आंदोलन उभं करावं लागेल अशा प्रकारचं मतसुद्धा शेतकरी नेत्यांनी राहुल गांधी यांच्यासमोर व्यक्त केलं. आता राहुल गांधींच्या समोर ज्यावेळी शेतकरी नेते हे सगळं बोलत होते किंवा त्याची मांडणी करत होते त्यावेळी राहुल गांधी यांनी सुद्धा शेतकऱ्यांसाठी आपण ठामपणे भूमिका घेऊन शेतकऱ्यांसाठी लढू अशा प्रकारची ग्वाही या शेतकरी नेत्यांना दिली. यावेळी राहुल गांधी असं सुद्धा म्हणाले की या व्यापार करारामुळे अमेरिकेतून स्वस्त शेतमालाची आयात वाढण्याची शक्यता आहे. तसंच पुढील काळात या करारात इतर शेतमालाच्या आयातीचा समावेश करण्यात येऊ शकतो. त्यामुळं देशातील शेतकऱ्यांच्या उत्पादनाला बाजारात स्पर्धा निर्माण होऊन दरावर दबाव येईल असंही राहुल गांधी यांनी या बैठकीमध्ये सांगितलेलं आहे. त्यासोबतच शेतकऱ्यांच्या मुद्द्यासाठी आपण कायम लढत राहू अशा प्रकारची ग्वाहीही या बैठकीत दिल्याची माहिती आतापर्यंत तरी समोर आलेली आहे. राहुल गांधी आणि शेतकरी संघटनांच्या नेत्यांमधल्या या बैठकीनंतर काँग्रेसनं एक निवेदन जारी केलं, ज्याच्यामध्ये काँग्रेसनं असं सांगितलं आहे की शेतकऱ्यांच्या आणि शेतमजुरांच्या रोजीरोटीसाठी देशभरात मोठ्या प्रमाणात आंदोलन उभं करण्यात यावं या पद्धतीची चर्चा या बैठकीमध्ये झालेली आहे. विशेषतः भारत आणि अमेरिका यांच्यातला जो काही प्रस्तावित व्यापार करार आहे त्याला विरोध करण्यासाठी हे आंदोलन उभारलं जाणार आहे किंवा जाईल अशा पद्धतीची मांडणीसुद्धा या बैठकीत झाल्याचं काँग्रेसच्या निवेदनामध्ये सांगण्यात आलेलं आहे. राहुल गांधी यांनी बुधवारी लोकसभेमध्ये पंतप्रधान Narendra Modi यांच्यावरती जो काही निशाणा साधलेला होता, मोदींनी शेतकऱ्यांना विकलंय अशा प्रकारची जी टीका केलेली होती त्या टीकेवरून मोठ्या प्रमाणात गदारोळ निर्माण झाला. या टीकेनंतर राहुल गांधी यांच्यावरती मोशन ऑफ प्रिव्हिलेज हा आणला जाऊ शकतो. म्हणजेच एखाद्या मंत्र्याला किंवा खासदाराला ज्यावेळेस पूर्णपणे संरक्षण दिलेलं असतं त्यावेळेसच त्यांनी जर का सभागृहामध्ये चुकीची माहिती दिली किंवा अपमान केला सभागृहाचा तर त्यावेळेस प्रिव्हिलेज ऑफ मोशन हे आणलं जातं. यामध्ये त्या जो काही सदस्य असेल किंवा मंत्री असतील त्यांना या सगळ्यामध्ये कारवाई त्यांच्यावरती केली जाते. ज्यावेळेस प्रिव्हिलेज ऑफ मोशन हा सभागृहामध्ये आणला जातो त्यासाठी अध्यक्षांची परवानगी ही आवश्यक असते. अध्यक्षांनी परवानगी दिल्यानंतर तो सादर केला जातो आणि त्यानंतर जर संबंधित खासदार यांच्यावरती किंवा मंत्र्यावरती जर तशा पद्धतीचा अपमान किंवा चुकीची माहिती याचा जर का पुरावा मिळाला किंवा त्या पद्धतीची जी काही भूमिका आहे ती निदर्शनास आली तर त्यांच्यावरती कारवाई केली जाते. यामध्ये त्या संबंधित खासदाराला किंवा मंत्र्याला, सदस्याला प्रथमतः तंबी दिली जाते किंवा त्यासोबतच माफी मागण्याचे आदेशसुद्धा दिले जातात आणि त्यासोबतच निलंबनाची आणि जी काही अन्य कारवाई आहे तीसुद्धा होऊ शकते अशा प्रकारची शक्यता याच्यामध्ये असते. परंतु आता या सगळ्या पार्श्वभूमीवरती काँग्रेसनं सुद्धा एक प्रकारे राहुल गांधी यांनी शेतकरी नेत्यांच्या पाठीशी उभं राहत एक प्रकारे मेसेज दिलेला आहे की या सगळ्या भूमिकेवरती म्हणजेच भारत आणि अमेरिका व्यापार करारावरती मी ठामपणे उभा आहे, म्हणजे माझी भूमिका तीच आहे, अशा प्रकारचा मेसेज दिला आहे. आणि त्यातनं कुठल्याही पद्धतीनं केंद्र सरकारच्या समोर न झुकता आम्ही आमचा जो काही मुद्दा आहे तो मांडत राहू, असाच मेसेज या सगळ्या कृतीतनं राहुल गांधी यांनी दिलेला आहे. आणि त्यामुळेच शेतकरी नेत्यांची आणि राहुल गांधींची ही भेट विशेष ठरलेली आहे. आता पुढच्या काळात शेतकरी आंदोलन हे या सगळ्या मुद्द्यांवरनं उभं होऊ शकतं का, तशी शक्यता आहे का? तर त्या अर्थानं तशी शक्यता फार कमी आहे. परंतु या सगळ्या मुद्द्यावरून राजकारण मात्र सातत्यानं आपल्याला तापल्याचं पाहायला मिळतंय. या बैठकीमध्ये जर का आपण बघितलं तर कोण कोण उपस्थित होतं, तर ऑल इंडिया किसान काँग्रेसचे प्रमुख सुखपाल एस खैरा, भारतीय किसान मजदूर युनियनचे प्रतिनिधी हरियाणाचे अशोक बलहारा, BKU क्रांतिकारीचे बलदेव एस जिरा, प्रोग्रेसिव्ह फार्मर्स फ्रंटचे आर नंदकुमार, BKU शहीद भगतसिंगचे अमरजीत एस मोहरी, त्यासोबतच किसान मजदूर मोर्चाचा म्हणजेच इंडियाचे गुरमीत एस मंगत, त्यासोबतच JK जमीदार फोरमचे हमीद मालिक यांच्यासह इतर नेतेसुद्धा या बैठकीमध्ये उपस्थित होते. एकूणच देशातल्या विविध भागातील शेतकरी संघटनांनी राहुल गांधी यांची भेट घेतलेली आहे. यापूर्वीसुद्धा MSPच्या मुद्द्यावरनं म्हणजेच जी काही हमीभावाची गॅरंटी शेतकऱ्यांना हवी आहे, शेतकरी संघटनांना हवी आहे, त्यासाठी सुद्धा शेतकरी नेत्यांनी मागच्या अधिवेशनामध्ये राहुल गांधी यांची भेट घेतलेली होती. त्यासोबतच राहुल गांधी यांच्यासोबत सुद्धा चर्चा केलेली होती आणि त्यावेळी सुद्धा शेतकरी नेत्यांना आणि शेतकऱ्यांना राहुल गांधी यांनी ग्वाही दिलेली होती की या मुद्द्यावरती मी हा मुद्दा संसदेमध्ये लावून धरेल. आत्तासुद्धा भारत आणि अमेरिका यांच्यातल्या व्यापार करारावरून मोठ्या प्रमाणात चर्चा सध्या सुरू आहे. अर्थात हा व्यापार करार अंतिम टप्प्यात अद्याप गेलेला नाही आहे. या संदर्भातला फक्त एक फ्रेमवर्क किंवा अंतरिम चौकट म्हणजेच या करारात काय काय असू शकतं याच्याबद्दलचा एकच तुकडा बाहेर आलेला आहे आणि त्यावरून आत्ता सध्या तरी राजकारण ह्या देशात तापलेलं दिसतंय. आता पुढच्या काळात नेमकं काय होतंय त्याच्यावरती आपली नजर असणारच आहे. मी तुर्तास या माहितीसोबत इथेच थांबतोय. मी दररोज संध्याकाळी 6 वाजता Agrowonच्या यूट्यूब चॅनलवर शेती आणि शेतकऱ्यांच्या हिताचे मुद्दे घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही अजूनही Agrowonच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. तुम्हाला या विषयाबद्दल काय वाटतंय, या भेटीबद्दल तुमचं मत काय आहे तेही कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करून सांगा. आपण पुन्हा भेटू, तोवर तुम्ही तुमची आणि तुमच्या जवळच्या माणसांची काळजी घ्या.